उदे ग Ambey Ude या मालिकेत आजच्या एपिसोडमध्ये काय होणार आहे ते आपण पाहूया. मालिका सुरू झाल्यावर आपण पाहतो की राजकुमारी यल्लमासाठी माता भागवतीला यल्लमा या ठिकाणी राहू द्यावी यासाठी वेगवेगळे उदाहरण देत असताना मालिकेमध्ये दाखवलं आहे. ती म्हणते, परमेश्वराने कुठल्याही जीवांच्या ठाई कोणताही भेदभाव केला नाही. राजघराण्यातील लोकांना पंख दिले व गोरगरिबांना मातीत रांगायला लावलं असं होत नाही. सूर्यप्रकाश श्रीमंतांना मिळतो, गरीब लोकांना नाही असं पाहिलं का आपण, असं राजकुमारी भागवतीला म्हणते. तेव्हा भागवती म्हणते, ज्याचं त्याचं प्रारब्ध असतं, ते बदलू शकत नाही. तुला एवढा तुझ्या सखीचा खळ कळवळा असेल तर आपण तिला पाड्यावर घर बांधून देऊ. तेव्हा रेणुका म्हणते, माते हा निठूरपणा आहे. पित्याश्री म्हणतात, राजा हा परमेश्वराप्रमाणे प्रजेचा पालन करता असतो. तो परमेश्वराचं दुसरं रूप असतं, त्यालाही भेदभाव करता येत नाही असं रेणुका भागवतीला म्हणते. तेव्हा भागवती मोठ्या आवाजात रेणुकेला म्हणते, ती इकडे राहू शकत नाही. तेव्हाच नीलकंठी यल्लमाच्या जवळ जाऊन यल्लमाला म्हणते, पहाडावरची आहेस तू, इथून निघून जा व तू पहाडावरच राहायला पाहिजेस असं नीलकंठी यल्लमाला म्हणते. तेव्हा रेणुका नीलकंठीला म्हणते, ती कोठेही जाणार नाही. असं झाल्यानंतर नीलकंठी तिच्या हाताला धरून बाहेर काढायचा प्रयत्न करते. तेव्हा रेणुका सुद्धा तिला कुठे जाऊ देणार नाही म्हणून यल्लमाच्या हाताला पकडते. एका साईडला नीलकंठी व एका साईडला रेणुका असं यल्लमाच्या हाताला पकडलेलं मालिकेत दाखवलं आहे. त्याचवेळी नीलकंठी भद्रा राणीला बोलवते व भद्रा राणी रेणुकेला म्हणते, रेणुका सोड तिचा हात असं मालिकेत दाखवलं आहे. या ठिकाणी यल्लमासाठी रेणुका, भद्रा व नीलकंठी यांच्यामध्ये वाद होताना मालिकेत दाखवलं आहे. तेव्हा यल्लमा म्हणते, राजकुमारी सोडा माझा हात, माझे देवाजी आहेत माझी काळजी घ्यायला, मी इथून निघून जाईल, माझ्यामुळे तुमच्यात भांडणं करू नका असं म्हणल्यानंतर रेणुका भागवतीला भागवतीच्या गळ्याला पडते व म्हणते, माते तुझ्यासाठी काय महत्त्वाचं आहे? तेव्हा भागवती रेणुकेला म्हणते, तू आणि तुझा आनंद. तेव्हा रेणुका म्हणते, यल्लमा येथे राहण्यात माझा आनंद आहे, तू माझा आनंद देणार नाहीस का? ती इथून निघून गेली तर माझा आनंद पण निघून जाईल व पुन्हा कधीच मला तू आनंदी बघणार नाहीस, असं रेणुका भागवतीला म्हणते व आणखी एकदा म्हणते, ती जर इथून गेली तर माझा आनंद पण निघून जाईल. असं म्हणल्यानंतर रेणुकाला भागवती म्हणते, असं नको होऊ देऊ, तू हिला इथे राहू देऊ शकतेस, असं मालिकेत होतं. नंतर आपण पाहतो की गावामध्ये अतिकार एका गावातील व्यक्तीवर त्याचा राग काढत असतो व त्याच्या सावलीने तो त्याला मारतो. हे पाहून अतिकारची पत्नी त्याला म्हणते, स्वामी असं का करताय? रेणुकेचा व यल्लमाचा राग तुम्ही कोणावरही का काढत आहात? तेव्हा अतिकार म्हणतो, आपण जी दोन डाव केले होते ते दोन डावही संपले, तरीसुद्धा रेणुका वाचली, तिला आपण काही करू शकत नाही, तिच्या हातातील धागामुळे आपल्याला तिला मारता येत नाही, असं अतिकार त्याच्या पत्नीला म्हणतो. तेव्हा तेव्हा अतिकारची पत्नी म्हणते, ज्यावेळेस आपण रेणुकेला मारण्यासाठी गेलो त्यावेळेस तो धागा तिला वाचवला, नंतर तो धागा ज्यावेळेस हरवला त्यावेळेस यल्लमाने रेणुकेला वाचवलं, असं अतिकारची पत्नी अतिकारला म्हणते. नंतर अतिकारची पत्नी अतिकारला म्हणते की आता आपण दुसरा एक वार करूया, म्हणजे तो जी धागा आहे तो तिच्या जवळच्या व्यक्तीकडूनच काढायला लावूया, असं मालिकेमध्ये होतं. नंतर आपण पाहतो की राजवाड्यामध्ये रेणुका रेणुका यल्लमाची यल्लमासाठी स्वागत करताना दाखवलं आहे. ती यल्लमाला ओवाळते असं दाखवलं आहे. नंतर रेणुका यल्लमाला म्हणते, चला मी तुम्हाला माझं राजवाडा दाखवते, असं म्हणून ती राजवाडा दाखवायला नेते. नंतर मालिकेत रेणुका यल्लमाला विचारते, तुझी पाडावरची आवडती जागा कोणती? तेव्हा यल्लमा म्हणते, देवाचे पाय. तेव्हा राजकुमारी तिला म्हणते, माझी आवडती जागा मी तुम्हाला दाखवते, असं म्हणून ती तिला तिच्या राजवाड्यातील महादेवांची जी पिंड आहे ती दाखवते. ते पाहून यल्लमा खूप खुश होते व आश्चर्यचकित होते व म्हणते, एवढे मोठे देव देवाजी, असं म्हणल्यानंतर रेणुका म्हणते, इथूनच बोलणार आहेस का? जा त्यांच्यापाशी, जा त्यांना भेट, असं म्हणल्यानंतर यल्लमा त्यांना म्हणजेच महादेवांच्या पिंडीला स्पर्श करते व एका साईडला लगेच रेणुकासुद्धा महादेवाच्या पिंडीला स्पर्श करते. दोघी जणी महादेवांच्या पिंडीला स्पर्श केलेलं मालिकेत दाखवलं आहे. नंतर रेणुका यल्लमाला म्हणते, मी आता ही बातमी, तू इथे राहत आहेस ही बातमी पित्याश्रींना देऊन येते, असं म्हणून रेणुका तिथून निघून जाते. नंतर यल्लमा म्हणते, सर्वस्व आता माझ्या रेणुकाच आहेत. तू तु तुम्हाला देवाजी तुलाही माहिती मला माता पिता नाहीत, यामुळे यांनी मला खूप स्थान दिलेलं आहे. या माझ्या सखी आहेत, यांना काहीही होऊ देऊ नको, असं ती देवाजीला म्हणते. नंतर त्या ठिकाणी राजकुमार येतात व त्या त्या दोघांमध्ये दोघा दोघांनीही यल्लमाला पाहून त्या दोघातील एका राजकुमाराने यल्लमाला म्हणतो, तू आम्हाला नतमस्तक कर. तेव्हा ती हर हर महादेवा असं म्हणून त्यांना नतमस्तक म्हणजेच ती त्यांच्या पाया पडण्याचा प्रयत्न करते. नंतर त्या ठिकाणी राजकुमारी येते व यल्लमा काय करतेस असं म्हटल्यानंतर ते दोघं राजकुमार आश्चर्यचकित होतात. नंतर राजकुमारीसुद्धा यल्लमाच्या पाया पडताना मालिकेत दाखवलं आहे. अशा रीतीने आजची मालिका आहे. तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये.